शिवसेनेचे सगळे मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा बंगल्यावर सुरू असलेली बैठक संपलेली आहे आणि शिवसेनेनं कर्जमाफीचा मुद्दा लावून धरलेला आहे. शिवसेनेनं या मुद्द्यावर आज सकाळी उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचा संदेश हा देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचवला शिवसेनेच्या मंत्र्यांनी. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय चर्चा झाली, काही तोडगा निघतोय का?
मयुरेश, कर्जमुक्ती ह्याबाबत कुठेतरी असं वाटतं की आता तोडगा निघू शकेल, कारण शिवसेनेने असं म्हटलेलं आहे की कर्जमुक्तीबाबत मुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं. ह्या भूमिके कर्जमुक्ती झाली पाहिजे ह्या भूमिकेवर शिवसेनेचा ठाम आहे, ह्या भूमिकेनं पाठी फिरण्याचा प्रश्नच येत नाही. तर ह्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी अशी माहिती दिली की त्यांना केंद्राच्या आर्थिक सहाय्याची गरज लागेल, त्यामुळे आता असा प्रस्ताव समोर आलेला आहे की मुख्यमंत्री असतील किंवा शिवसेनेचे मंत्री असतील ते दिल्लीत जाऊन पंतप्रधानांना भेटतील, त्यांच्या पुढे ही जी भूमिका आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी झाली पाहिजे, जशी उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांची घोषणा पंतप्रधानांनी केली आहे, ही बैठक जी आहे पंतप्रधानांबरोबर ती उद्या किंवा परवा होणं अपेक्षित आहे. आणि त्याच वेळेला आपल्याला असं वाटतंय की हा तोडगा निघू शकेल. एकदा पंतप्रधानांबरोबर जाऊन जर शिष्टमंडळाने भेट घेतली आणि आपली मागणी समोर ठेवली आणि केंद्रामधून आणि पंतप्रधानांकडून त्यांची भूमिका समोर आल्यानंतर सगळे जे मार्ग आहेत ते खुले होतील. त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की ह्याच्यावर तोडगा निघू शकेल. आणि शिवसेनेने देखील हे स्पष्ट केलेलं आहे की एकदा पंतप्रधानांबरोबर मुख्यमंत्र्यांनी वेळ घ्यावा आणि त्यानंतर शिष्टमंडळ पंतप्रधानांशी भेटून त्यांच्यासमोर आपली ही मागणी ठेवतील. मयुरेश?
ठीक, धन्यवाद रश्मी तुझ्या या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळं शिवसेनेनं आपली मागणी पुढे रेटलेली आहे कर्जमुक्तीबद्दलची. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर दिवाकर रावतेंनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
बैठक झाली, काय तुम्ही निवेदन दिलं, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं?
माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या संदर्भात आमची जी बैठक झाली आणि कर्ज मुक्तीच्या संदर्भामध्ये आम्ही ठाम आहोत. आजपर्यंत कर्जमुक्ती हा विषय झाल्याशिवाय कामकाज पुढे जाणार नाही ह्या संदर्भामध्ये आम्ही भूमिका आमचा आग्रह होता. पण ह्या आग्रहानुसार माननीय उद्धवजी साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे, केंद्राची मदत हवी, तर आम्ही सांगितलं की तातडीने बैठक माननीय पंतप्रधानांची वेळ घ्या, आपण सरकार म्हणून त्यांच्याकडे जाऊन त्यांची चर्चा करू आणि या संदर्भामध्ये केंद्र सरकारची जी काय भूमिका असेल, सकारात्मक नकारात्मक, आणि मग राज्याची काय भूमिका असेल या संदर्भात आपल्याला सभागृहाला महाराष्ट्राला सांगावं लागेल शेतकऱ्यांना, ते निवेदन करा, त्यानंतर कामकाजाला सुरुवात होईल, अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि उद्या किंवा परवा या दोन दिवसात पंतप्रधानांची वेळ ज्या मिळेल त्याप्रमाणे आम्ही त्या पंतप्रधानांकडे जा या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याकरता त्या सरकारची आग्रह भूमिका करून मांडण्याकरता जायचा निर्णय घेतला.
अर्थसंकल्प तोंडावर आहे, पण अधिवेशनाचं कामकाज चालेल का या पुढच्या काळात किंवा उद्यापासून?
आता आता दोन दिवस आम्ही मुख्य पंतप्रधानांना भेटून आमची भूमिका सरकारची आग्रही, म्हणजे शिवसेना ह्या बाबतीत आग्रही आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आग्रह, ठाकरे साहेब आग्रह आहेत, त्यांनी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांना ही भूमिका रोखठोक मांडलेली आहे. त्यामुळे ह्या पद्धतीमध्ये मागे फिरणं हा विषय नसल्यामुळे त्या संदर्भातली ठोस भूमिका तर केंद्र सरकारचं केंद्र सरकारची आली पाहिजे आणि म्हणून पंतप्रधानांना भेटण्यासंदर्भातला निर्णय झाला. आता माननीय पंतप्रधान ज्या वेळेला वेळ देतील त्याप्रमाणे उद्या किंवा परवामध्ये पंतप्रधानांची भेट होईल.
तोपर्यंत अधिवेशन.
मुख्यमंत्री मुख्य.